हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या चॅनलला तुम्ही एवढा सपोर्ट केला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार आणि thank you. पण 1K झाले खरे, पण अजून वॉच टाईममध्ये थोडंसं जरा प्रॉब्लेम आलेला आहे की 4000 आवर्स एवढं वॉच टाईम व्हायला पाहिजे आणि अजून आपल्याला 200 आवर्स एवढं वॉच टाईम व्हायला पाहिजे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे ते आपलं कंप्लीट होईल आणि आपण चॅनल पुढे मॉनिटायझेशन होईल आपल्या चॅनलचं. तर व्हिडिओ कंप्लीट बघा, पूर्णपणे बघा सगळेच व्हिडिओ, आणि म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल आणि चॅनलसुद्धा मॉनिटाईज होईल. दोन्ही कामं आपली एका वेळेला होऊन जातील. तर एवढा सपोर्ट केलाच आहे तर आणखी थोडासा करायला काही हरकत नाही आहे. तर आज आपण झाडं वाढवण्यासाठी किंवा झाडं आपण आणून लावल्यानंतर ती चांगली वाढण्यासाठी, त्यांची ग्रोथ होण्यासाठी, त्यांना फुलं आणि फळं भरपूर येण्यासाठी किंवा त्यांची पानं हिरवीगार होण्यासाठी त्याला खताची गरज असते. आणि फक्त आपण शेणखत किंवा गांडूळ खत टाकून झाडांची ग्रोथ चांगली होते, पण त्याला बाकीच्या न्यूट्रिशनसुद्धा आवश्यक असतात आणि ती न मिळाल्यामुळे त्याला फळं किंवा फुलं येत नाहीत. वर्षानुवर्ष किंवा महिनोन महिने आपली झाडं ही तशाच कंडिशनमध्ये पडलेली असतात की ज्याला फुटवे येत नाहीत, पानं फुटून येत नाहीत, फुलं येत नाहीत. फुटून न आल्यामुळे फुलंसुद्धा येत नाहीत किंवा फळंसुद्धा येत नाहीत. जेवढी आहेत तेवढीच राहतात, त्याची ग्रोथ होत नाही. आणि मग अशा वेळेला आपण आणखी कोणतं खत घातलं पाहिजे जे आपल्याला परवडेल किंवा झाडांना सुद्धा त्याच्या ग्रोथसाठी उपयोगी पडेल, असं खत कोणतं आहे तर हेच मी आज इथे सांगणार आहे. तर गांडूळ खत किंवा शेणखत हे तर आपण घालतोच, कारण ते इझिली आपल्याला अवेलेबल होतं. पण दुसरं कोणतं ऑर्गॅनिक खत घालायचं आहे ज्याच्याने आपल्या झाडांची वाढ चांगली होईल आणि त्याला भरपूर प्रमाणामध्ये फळं आणि फुलं येतील, असं मी खत इथे सजेस्ट करणार आहे की जे तुमच्या झाडाची ओव्हरऑल ग्रोथ करेल, ते झाड हिरवं पण राहील, त्याची पानं गळणार नाहीत, कळ्या गळणार नाही आणि त्याचबरोबर फळं आणि फुलं यायला सुद्धा त्याची मदत होईल. तर ते आहे ह्यूमिक ऍसिड. आता ह्यूमिक ऍसिड मी या अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये बऱ्याचदा सांगितलेलं आहे, पण बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की ते कुठे मिळेल किंवा कसं अवेलेबल होईल हे माहिती नसते. तर आज बघा, हे मी ह्यूमिक ऍसिड आणि याच्यामध्ये पोटॅशियम सुद्धा आहे, म्हणजेच तुम्हाला पोटॅशियम वेगळं घालायची गरज नाही आहे. हे जे ह्युमिक ऍसिड आहे तर हे ह्युमिक ऍसिड बरोबर विथ पोटॅशियम असं आहे. म्हणजे पोटॅशियम हे झाडांच्या फळं आणि फुलं येण्यासाठी किती आवश्यक आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे, कारण पोटॅशियम जर काही कमी पडलं तर झाडांना फ्लावरिंग होत नाही आणि फ्लावरिंग नाही झालं तर फ्रुटिंग सुद्धा होत नाही. आणि म्हणून पोटॅशियम हे खूप महत्त्वाचं आहे झाडांच्या ग्रोथमध्ये.
आणि ह्युमिक ऍसिड हे सुद्धा त्याला झाडाला आवश्यक असणाऱ्या सगळे मायक्रोन्युट्रियंट्स हे ह्युमिक ऍसिडमध्ये असतात. आणि याचबरोबर सीवीड सुद्धा तुम्ही वरचेवर घातलं पाहिजे. म्हणजे एकच प्रकारची जर काही खतं तुम्ही घालत राहिलात तर झाडांची, बघा आपण रोज एकच प्रकारचं जेवण जेवलो तर आपल्याला बाकीचे न्यूट्रिशन्स मिळणार नाहीत. तसंच झाडांचं सुद्धा आहे. झाडांना जी आवश्यक न्यूट्रिशन्स हवी आहेत तर त्या सगळ्या प्रकारची आपण आलटून पालटून खतं दिली पाहिजे. आणि त्या न्यूट्रिशनची पूर्तता होण्यासाठी ह्युमिक ऍसिडमध्ये बरेच न्यूट्रिशन्सची पूर्तता होण्याची क्षमता आहे. आणि म्हणून तुम्ही ह्युमिक ऍसिड हे झाडांना म्हणजे महिन्यातून एकदा तरी दिलं पाहिजे. आणि तुम्ही असं जर काही मार्केटमध्ये घ्यायला गेलात ना, म्हणजे लोकल मार्केटमध्ये, तर मी तर अगोदर आणत होते लोकल मार्केटमधून, तर ते 75 रुपयाला मला वाटतं 50 ग्रॅम असेल किंवा 100 ग्रॅम एवढं ते मिळत होतं. आणि हे जे आता आहे याची सुद्धा प्राइस बघा इथे तुम्हाला दिसत असेल की 349 एवढी याची प्राइस आहे या पॅकेटची, 349. पण हे जे मला मिळालेलं आहे ते 125 रुपयाला ऑनलाईन मिळालेलं आहे. आणि हे मी घेतलेलं आहे मीशोवरून. आणि ह्याच्यामध्ये मेन म्हणजे हे 2 in 1 आहे की ह्याच्यामध्ये ह्युमिक ऍसिडचे न्यूट्रिशन्स आहेत, त्याचबरोबर पोटॅशियम सुद्धा आहे. म्हणजे पोटॅशियम आपल्याला वेगळं घालायला नको. मला जो प्रॉब्लेम आला तर तोच प्रॉब्लेम सगळ्यांना येत असणार आहे हा विचार करून मी आज हा व्हिडिओ करायला घेतला. 250 ग्रॅमचं पॅकेट आहे आणि हे 125 रुपयाला आहे आणि ते मीशोवरून मी मागवलेलं आहे. आणि सध्या I think त्याच्यावरती ऑफर सुरू आहे म्हणून ते एवढ्या कमी प्राइसला आहे, कारण याच्यावरती प्राइस तर 349 एवढीच आहे याच्यावरती. आणि आता आपण हे पॅकेट ओपन करून बघूयात की ह्याच्यामधलं जे ह्युमिक ऍसिड आहे ते कसं आहे. इथून आणते लोकल मार्केटमधून तसंच आहे की काही वेगळं आहे ते. तर चला मग आपण पॅकेट ओपन करूयात. आणि मला हे झाडांना वापरायचं सुद्धा खूप घाई आहे म्हणून सुद्धा मी हा व्हिडिओ लवकर करते. दुसरं म्हणजे तुम्हाला वाटतं सगळ्यांनाच माहिती मिळेल याची, आणि मला सुद्धा वापरायला मी हे पॅकेट ओपन केलेलं आहे, केलं घेतलेलं आहे. दिसतंय तरी आपण जे मार्केटमधून मी आणते तसंच दिसतंय, पण आता हे एक चमचा मी पाण्यामध्ये टाकून बघणार आहे, कारण ह्युमिक ऍसिड हे पाण्यामध्ये लगेच म्हणजे मिक्स होतं आणि त्याचा कलर हा डार्क ब्लॅक असा होतो किंवा कॉफीसारखा होतो, कमी टाकलं तर कॉफीसारखा होतो. तर हे क्रिस्टल तरी दिसत आहेत तसेच, पण आता हे नक्की मिक्स केल्यानंतर आपल्याला समजणार आहे असंच आहे की काय वेगळं आहे ते. मिळालंय स्वस्त, पण बघूयात ते सेम आहे प्रोडक्ट की नाही ते. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आपण आता याच्यामध्ये आणि एवढा एक थोडा एक चमचा भरून मी ह्युमिक ऍसिड घेतलेलं आहे.
आणि बघताय तुम्ही की हा पूर्णपणे डार्क कलर झालेला आहे आणि सेम टू सेम जे मी बाजारातून आणते तसंच आहे. हे बघा, थोडंसं चिकट असतं हे आणि हे सुद्धा बघा तसंच थोडंसं असं चिकट असं आहे. म्हणजेच हे अगदी प्युअर आहे आणि 100% जेन्युइन आहे. म्हणजेच आपण ऑनलाईन घ्यायला काहीच हरकत नाही, कारण काय होतं की म्हणजे खरंच ते प्रोडक्ट ओरिजिनल असेल याची आपण खात्री देऊ शकत नाही. आणि मी फर्स्ट टाइम मागवलेलं आहे मीशोवरून आणि एवढं स्वस्त कसं, स्वस्त असल्यामुळे मला थोडासा डाऊट आला, पण स्वस्त जरी असलं तरी अगदी ओरिजिनल प्रोडक्ट आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ऑनलाईन मीशोवरून हे मागवायला म्हणजे मागवायचं असेल तुम्हाला तुमच्या झाडांच्यासाठी तर तुम्ही मागवू शकता आणि झाडांसाठी याचा वापर करू शकता. हे जे ह्युमिक ऍसिड आहे तर हे मी आता माझ्या पाठीमागे जे तुम्हाला दोन झाडं दिसत आहेत, एक गुलाबाचं आणि जास्वंदाचं, तर या दोन्ही झाडांना मी आता हे घालणार आहे आणि याचा इफेक्ट हा तुम्हाला दाखवेलच किंवा दिसेलच की याचा इफेक्ट किती इफेक्टिव्ह आहे. ह्युमिक ऍसिडची तुम्हाला लिंक हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट तुम्हाला देणार आहे. याच्यामध्ये मला कोणताही त्याच्यामध्ये फायदा नाही आहे, फक्त तुमच्या माहितीसाठी किंवा तुम्हाला स्वस्तात मिळावं म्हणून मला मिळालेलं आहे, तर म्हणून मी तुम्हाला लिंक देणार आहे. तुम्हाला जर काही हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा, मी तुम्हाला ती लिंक देईन. Thank you, thank you so much.